नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता मानिनी तिच्या खोलीमध्ये येते आणि तिचा मोबाईल घेऊन पाहते. इथे सुनीताने काहीतरी मेसेज पाठवला होता, काहीतरी फोटो पाठवला होता आणि तिनेच तो का बरं डिलीट केला असेल असा मानिनी विचार करते. आत्ता तर यावर काहीच दिसत नाही, असं काय पाठवलं असेल सुनीताने असा विचार ती करते. तर इकडे दुसऱ्या बाजूला सुनीता म्हणत असते, ह्या पोरीमुळं आता मला तो फोटो डिलीट करावा लागला. जर फुटेज असतं तर मानिनीला इथेच मी सगळा पुरावा दाखवला असता असा ती विचार करू लागते. पण असो, काही जरी झालं तरीसुद्धा मानिनी, येत्या दोन तीन दिवसात मी तुला काव्याचा आणि त्याच्या तिच्या त्या बॉयफ्रेंडचा एकत्र असलेला फोटो मी नक्कीच तुला देईल असा इकडे ती विचार करते. तर आता मानिनीसुद्धा म्हणू लागते, हे सगळं काय असेल, काय पाठवलं असेल सुनीताने? तर आपण पाहतो काव्याने अनिशाला कॉल करून झालेला प्रकार सांगितलेला असतो आणि ती म्हणत असते, पण मला ना खरं एक वेगळीच भीती वाटते. त्यावर अनिशा म्हणत असते, काय गं, कसली भीती वाटते तुला? तेव्हा काव्या म्हणते, तुला काय सांगू अगं, आज ना किचनमध्ये जीवा आणि मी दोघेजणं बोलत होतो, इन जनरलच बोलत होतो खरं तर, पण तेवढ्यात ना पिहू आली आणि पिहूने आमचं बोलणं ऐकलं. खरं तर हल्ली आम्हा दोघांना एकत्र बोलताना कोणी ऐकलं पाहिलं तर खूपच भीती वाटते. असं वाटतं की जग सगळा जो काही पास्ट आहे तो इथे कोणासमोर येता कामा नये आणि जर आला तर त्याचे काय पडसाद उमटतील याचीच मला खूप भीती वाटते बघ अनिशा. तेव्हा अनिशा म्हणते, अगं वेडी आहेस का तू, एक काम कर ना, त्यापेक्षा पार्थ जिजूंना तू सगळं काही सर्व सांगून टाक. त्यावर काव्या म्हणते, वेडी आहेस का अनिशा तू, मी माझा पास्ट इथे पार्थना कसा काय सांगू शकते? अगं तू सांगून टाक, जिजू समजून घेतील आणि तसाही तो तुझा पास्ट होता, मग आत्ता त्यांना काय फरक पडणार आहे? मला तर असं वाटतंय की तू नक्कीच सांगून टाकावं. त्यावर काव्या म्हणत असते, नाही गं, मी असं नाही करू शकत. हे बघ, जर तू तुझा पास्ट इथे देशमुखांना सांगितलास तर बरंच होईल. अगं असं काय करतेस, आत्ताच ते त्यांच्या तब्येतीतून एवढ्या मोठ्या आजारपणातून रिकव्हर होत आलेले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना नाही सांगू शकत असं सुद्धा आता इकडे ती बोलू लागते. त्यावर अनिशा म्हणते, अगं बघ तू एकदा ट्राय तर करून बघ, नक्कीच काहीतरी इथे त्यातून फळ मिळेल आणि असू देत ना, इथे पार्थ देशमुख नक्कीच समजून घेतील असं म्हणून ती फोन ठेवते. फोन ठेवल्यावर काव्या बराच वेळ त्याच विचारामध्ये असते, काय करू, सांगू का पार्थला मी झालेल्या सगळ्या गोष्टी, सांगू का माझा भूतकाळ पार्थला? तेवढ्यातच पार्थ आता फ्रेश होऊन आलेला असतो आणि तेव्हा तो काव्याला म्हणतो, काय झाले, कसल्या विचारात आहात? तर आपण पाहतो दुसऱ्या बाजूला पिहूने मस्त चित्र रंगवलेलं असतं. ती विचार करत असते की आता कशा पद्धतीचं ड्रॉइंग काढू. खरं तर पिहू ड्रॉइंगमध्ये खूपच चालाक आहे, नाही तर प्रेक्षकांनो ती एक्स्ट्रा स्मार्टसुद्धा आहे बघा. आता तिला तो प्रकार आठवतो, कशा पद्धतीने इथे जीवाने फ्लाइंग किस दिलं होतं आणि कसं इथे काव्याने ते अडवलं होतं. सगळ्या गोष्टी तिला आठवतात आणि त्याच पद्धतीचं ती चित्र रंगवत असते.
इकडे नंदिनी फोनवर बोलत बोलत आलेली असते आणि फोनवर बोलत असताना ती म्हणत असते, बघा ना, आनंद निवाससाठी तुम्हाला काहीतरी मदत करता येत असेल तर करू शकता का? तर आता इकडे ते नाही म्हणून सांगतात. त्यावर नंदिनी फोन ठेवते. पिहू समोर बसलेली असते, त्यामुळे ती पिहूच्या बाजूला जाऊन बसते आणि म्हणते, काय गं पिहू, कसलं ड्रॉइंग काढतेस? नाही वहिनी, काही नाही, इन जनरल असंच काढते. अगं हो, दाखव तरी. नाही ताई वहिनी, बघण्यासारखं काहीच नाही. अगं दाखव पिहू. नाही नको. तेव्हा इकडे पार्थने विचारलेलं असतं, काव्या कसला विचार करताय म्हणून. तेव्हा काव्या धावतच जाते, दरवाजा बंद करते आणि दरवाजा बंद करून पुन्हा पार्थसमोर येऊन उभी राहते. पार्थ म्हणतो, काय झालंय काव्या, असं दरवाजा का बंद केलाय आणि काही सांगायचंय का, काही बोलायचंय का, काही झालेलं आहे का? आपण पाहतो की आता काव्या म्हणत असते, मला माझ्या पास्टबद्दल तुम्हाला काहीतरी सांगायचंय. त्यावर इकडे आता नंदिनीने पिहूच्या हातातलं फायनली चित्र काढून घेतलेलं असतं. ती ते चित्र पाहते तेव्हा तिला खूपच मोठा धक्का बसतो आणि ती म्हणते, पिहू हे काय आहे, असं चित्र का काढलंस तू? तेव्हा इकडे काव्या म्हणते, देशमुख, प्रत्येकाचा काही ना काही भूतकाळ असतोच ना, मग तसा माझासुद्धा काहीतरी पास्ट आहे, तो मला तुम्हाला सांगायचा आहे. आणि हे बघा, प्रत्येकाच्या काहीतरी चांगल्या वाईट ह्या सवयी असतात. प्रत्येकाच्या पास्टमध्ये चांगलं वाईट गोड तिखट हे सगळं काही असतं. तसंच माझंसुद्धा काहीसं असं आहे आणि ते मला तुम्हाला सांगायचं आहे. मला माहिती आहे की तुम्हाला माझा पास्ट समजल्यावर तुम्ही कसे रिॲक्ट व्हाल, काय कराल हे नाही माहिती मला, पण तरीसुद्धा मला तुमच्यासमोर माझा भूतकाळ मांडायचा आहे. त्यावरच आता का पार्थ म्हणत असतो, हे बघा काव्या, मला तुमचा भूतकाळ ऐकून घेण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे. मला नको आहे तुमचा भूतकाळ, नाही जाणून घ्यायचा आहे. पण देशमुख प्लीज, आपलं लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये झालं आणि त्यानुसार तुम्हाला माझ्या भूतकाळाबद्दल काहीच माहिती नाही आहे. इन जनरलमध्ये जेव्हा मुलामुलीचं लग्न ठे ठरतं तेव्हा कांदा पोह्याचा कार्यक्रम होतो. कांदा पोह्याच्या कार्यक्रमामध्ये आपण पाहतो की इकडे मुलीला तिच्या आवडीनिवडी, त्याचबरोबर ती त्या मुलाला पसंत करते की नाही, तिचा पास्ट आहे की नाही, तो ती विसरली का नाही, त्याचबरोबर इथे जर असेल तर तिला तो विसरायचा की नाही, मुलगा आवडतो की नाही, ह्या सगळ्या इन जनरल गोष्टी तिला विचारल्या जातात. पण आपलं तसं काहीच नाही झालेलं, तुम्हाला माहिती आहे ना, त्यामुळेच माझा जो काही पास्ट आहे तो मला तुम्हाला सांगायचा आहे. त्यावर आता इकडे पार्थ म्हणत असतो, तेच तर मी म्हणतोय तुम्हाला काव्या, मला नाही जाणून घ्यायचं आहे तुमचा तुम पास्ट. आणि हे बघा, तुम्ही आत्ता या खोलीमध्ये प्रेझेंटमध्ये माझ्यासोबत कशा वागताय, कशा राहताय ते महत्त्वाचं आहे. पण देशमुख, तुम्ही लग्न झाल्यापासून एका गोष्टीचा विचार केला नाही का? मी सतत तुमच्यासोबत इथे फिसकरून बोलायची, त्याचबरोबर इथे तुसुडेपणाने वागायची. ह्या सगळ्या गोष्टी मी का करते, कशामुळे करते हे तुम्हाला कधी मला विचारावंसं, जाणून घ्यावंसं नाही वाटलं का? तेव्हाच पार्थ म्हणतो, नाही तर मला अजिबात तसं काही वाटलं नाही, कारण आपलं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं होतं आणि मी माझ्या मनाला नेहमी समजवत राहिलो.
की मी कसा आहे त्यानुसार सवयीनुसार माझ्यासोबत राहणारा माणूससुद्धा बदलू शकतो आणि तो बदलणार याची मला खात्री आहे. आणि त्याचमुळे मला तुमचा पास्ट जाणून घेण्यामध्ये अजिबात रस नाही आहे किंवा इंटरेस्ट नाही आहे. तुमच्या पास्टमुळे जर आत्ताच माझं प्रेझेंट खराब होणार असेल, आपल्या नात्यामध्ये एक अनकम्फर्टेबलपणा येणार असेल, तर मला तुमचा पास्ट ऐकण्यामध्ये काहीही रस नाही आहे, असं स्पष्टपणे आता इकडे जो पार्थ आहे तो काव्याला सांगत असतो. पण काव्या मात्र तरीसुद्धा पार्थला त्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणारच असते. आता पार्थ म्हणत असतो, असू द्यात, त्या पास्टबद्दल सांगण्यात आणि तुम्ही मला कन्व्हिन्स करण्यामध्ये माझ्या गोळ्यासुद्धा खाऊ खायच्या राहिल्यात, मी पटकन माझी गोळी घेतो, असं म्हणून पार्थ आता गोळी खायला निघतो आणि गोळी घेऊन तो तसाच बेडवर बसतो. पण तरीसुद्धा इथे काव्याचं मन मात्र काही मानायला तयारच नसतं. आता इकडे पार्थ म्हणत असतो, हे बघा, आता पुन्हा त्या नाही त्या विचारामध्ये हरवू नका आणि द्या सगळं ते सोडून. पण काव्या म्हणत असते, नाही देशमुख, मला तुम्हाला सांगितल्याशिवाय चैन पडणार नाही. माहिती का, माझ्या पास्टबद्दल आणि प्रेझेंटबद्दल मी तासन तास तुमच्यासोबत बोलू शकतो. पण तेव्हा काव्या म्हणते, देशमुख, तुमचा जसा पास्ट आहे तो अगदी निखळ निथळ आहे, तसं माझं नाही आहे. हे बघा, आपला पास्ट आपल्या हातून निसटून चाललेला आहे आणि तो आपण पाठमोऱ्या आकृतीसाठी आपण त्याच्याकडे पाहतो आणि तो ते आपल्याला मिळेल की काय या आशेवर जगतो. पण माझं तसं नाही आहे. तुमचं खूप वेगळं आहे, माझं खूप वेगळं आहे. त्यामुळेच मला असं वाटतं आहे की मी तुम्हाला विश्वासात घेऊन सगळ्या काही गोष्टी क्लिअर कराव्यात, सांगाव्यात, असंच काव्या म्हणत असते. आता काव्या हे खूप जास्त इमोशनल होऊन बोलत असते, त्यामुळे पार्थ जागीच उभ्या राहतो आणि तो म्हणतो, म्हणजे अजूनसुद्धा तुम्ही तुमच्या पास्टमध्ये गुंतलेला आहात का? अजूनसुद्धा तुमचा पास्ट तुम्हाला आठवतोय का? तर आपण पाहतो की इकडे आता नंदिनी म्हणत असते, पिहू, हे कसलं चित्र काढलंयस तू असं, आणि हे असं का काढलंयस तू? तू कुठे पाहिलंयस का हे, किंवा हे असं करताना कोणाला तू पाहिलंयस का? तेव्हा पिहू म्हणते, नाही गं वहिनी, मी ते असंच काढलंय, जस्ट इमॅजिन, जस्ट असंच काढलंय. नाही पिहू, तू असं अजिबात काढणार नाही आहेस, मी तुला चांगलंच ओळखते, प्लीज खरं खरं सांग, हे चित्र तू का काढलेलं आहेस? असं करताना तू कोणाला पाहिलंयस का? तेव्हा पिहू म्हणते, नाही गं वहिनी, मी असंच काढलंय, प्लीज खरं सांगते मी तुला असं काढलंय. खरं खरं सांग पिहू, तू इंटरनेटवर वगैरे बघितलंयस का? हो, मी इंटरनेटवर पाहिलं होतं. तेव्हाच आता नंदिनी तिला म्हणते, हे बघ बाळा, इंटरनेटवर खूप चांगल्या पण गोष्टी असतात आणि वाईट पण गोष्टी असतात, त्यामुळे हे असं चित्र अजिबात तू इथून पुढे काढू नकोस, आणि जर काढण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा एकदा कोणाला तरी बोलायचं. तुला एक गोष्ट सांगू, लास्ट टाईम जेव्हा तू इथे मला किडनॅप केलेलं माझ्या लग्नाचं चित्र काढलं होतंस तेव्हा त्यातूनसुद्धा काहीतरी इथे दिसत होतं. मग असं आत्तासुद्धा ह्या चित्रातून काहीतरी आहे जे तू सांगण्याचा प्रयत्न करतेस, सांग ना पिहू. तेव्हा पिहू विचार करते, काय करू, सांगून टाकू का वहिनीला सगळं?
सांगून टाकू का की हे चित्र मी का काढले म्हणून? त्यावर नाही नको, उगाच प्रॉब्लेम होईल. त्यावर नंदिनी म्हणते, पिहू बोलतेस का आता, सांगणार आहेस का तू? ह्या नंदिनी वहिनीपासून पण ही गोष्ट लपवणार आहेस का? पण पिहू मात्र खूपच चतुर. ती म्हणत असते, नाही ग वहिनी, मी फक्त असंच काढलं होतं. अगं ह्या चित्रामध्ये स्पष्टपणे दिसते, एक व्यक्ती फ्लाइंग किस करते तर दुसरी व्यक्ती हातानेच त्याला अडवते, बरोबर की नाही? तेव्हाच आता पिहू म्हणते, हो पण मी असंच पाहिलं होतं हे इंटरनेटवर आणि म्हणून जस्ट ट्राय करण्याचा प्रयत्न केला. त्यावरच नंदिनी म्हणत असते, अच्छा असं आहे तर, पण पिहू एक गोष्ट कायम लक्षात ठेव, ह्या अशा गोष्टी अजिबात घ्यायच्या नाही आहेत, समजलं? तुला जर तसं काही वाटलं तर तुम्ही तू इथे मोठ्या व्यक्तींशी बोलू शकतेस आणि त्यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टींची माहिती वगैरे वगैरे हे सगळं काही तू इथे घेऊ शकतेस, पण आता इथून पुढे असं करायचं नाही आहे, तू खूप छोटी आहेस का नाही? तेव्हाच पिहू म्हणत असते, हो वहिनी, मी इथून पुढे असं काहीच नाही करणार आणि त्याचबरोबर मी असे चित्रसुद्धा नाही काढणार. That's like a good girl, असंच आता नंदिनी तिला म्हणत असते. घे चित्र. चित्र घेऊन पिहू तर निघून जाते, पण नंदिनी म्हणत असते, नाही मला काहीतरी खटकतंय, पिहू हे चित्र अजिबात असं काढणार नाहीये. त्याचबरोबर आपण पाहतो की आता नंदिनीच्या मनामध्ये लास्ट टाईमचा सुद्धा विचार येतो आणि ह्या चित्राचा सुद्धा. ती म्हणते, हे काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केल्यागतच आहे. काय असेल पिहूच्या मनामध्ये? एकदा आपण तिला सगळं काही विचारलं पाहिजे असं आता इकडे ती बोलू लागते. तर आता आपण पाहतो की हे दोघेजण अजूनसुद्धा बोलतच असतात. तेव्हाच गोष्ट सांगा काव्या, तुमच्या मनामध्ये तुमचा भूतकाळ अजून पण आहे का? तेव्हाच काव्या म्हणते, काही काय बोलताय देशमुख, असं काही नाही. मग झालं तर विसरून जा. अहो फिसकरलेली मांजर जाने दो ना, आता किती गोड गोड आणि क्यूट क्यूट वागते ते महत्त्वाचं नाही आहे का? देशमुख असं काय करताय? अहो मी तुम्हाला खूप सिरियसलीपणाने सांगण्याचा प्रयत्न करते तर तुम्ही माझ्यासोबत मस्करी करताय. हो मग अगदीच बरोबर आहे ना. हे बघा, झालं तर तुमच्या मनामध्ये तुमचा भूतकाळ नाही आहे, आत्ता प्रेझेंटमध्ये भूतकाळ नाही आहे तर झालं ना, मग कशाला उगाचच ते सगळं काही धरून बसताय. उलट हे बघा, आपण जेव्हापासून लग्न होऊन एकत्र आलोय, एकत्र आहोत, तेव्हापासूनचा तो आत्ताचा भूतकाळ, आपण घालवलेले दोघांनी एकमेकांसोबतचे क्षण, हे सगळं काही आठवा ना. आपला तो लग्न झाल्यापासूनचा, इथे फिसकरलेल्या बोक्यापासून मांजरीपासूनचा मैत्रीपर्यंतचा प्रवास, हे सगळं आठवा. हे हातामध्ये फ्रेंडशिप बांधलेलं बँड, ते सगळं आठवा. बरोबर. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे खाली अंथरूण घालून झोपणारी फिसकरलेली मांजर आता बेडवर झोपते, ते सगळं आठवा. इथे मी तुमच्याकरिता बनवलेलं ते फ्रूट सॅलड, ते तुमचं क्यूट असे गॉगल घालून तो अभ्यास करणारं ते सगळं काही, ते सगळं सगळं आठवा ना. माझ्यावर चिडणं, रागवणं, ह्या सगळ्या गोष्टी आठवा ना. तुम्ही भूतकाळ कशाला आठवत बसलाय? अजिबात भूतकाळ वगैरे आठवू नका, समजलं तुम्हाला? आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का आणखी एक महत्त्वाची म्हणजे, बघा ना, आपल्या नात्यामध्ये आता मैत्री आलेली आहे. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण दोघं एकमेकांसाठी किती काय काय करतो. अरे हो, त्यावरून आठवलं, भूक लागली मला केव्हापासून, फ्रूट सॅलॅडवरून आठवले. थांबा, तुम्ही इथेच बसा, मी तुमच्याकरिता काहीतरी खायला घेऊन येते, असं म्हणून काव्या उठती करे. पण काव्या मनामध्येच विचार करते, कसं सांगू देशमुख तुम्हाला, जेव्हा माझा भूतकाळ तुमच्या धाकट्या भावाशीच निगडीत आहे, कनेक्ट आहे, आणि ही गोष्ट जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा काय होईल? माझ्या भूतकाळामध्ये जो माणूस होता, जो मुलगा होता, तो दुसरा तिसरा कोणी नसून तुमचा धाकटा भाऊच आहे, हे जर तुम्हाला समजलं तर. आणि तेच मी तुम्हाला सांगण्याचा आत्ता प्रयत्न करत होते, पण नाही. तर आता आपण पाहतो की इकडे आपल्या मास्टरमाइंड जीवाने महाजन काकांचा अगदीच चंद्रकांत सरपोतदार बनवलेला असतो आणि ते आता भास्करच्या ऑफिसच्या बाहेर दोघेसुद्धा आलेले असतात. भास्करच्या ऑफिसच्या बाहेर दोघे आल्यानंतर इकडे आता महाजन काका खरं तर खूप घाबरलेले असतात बरं का. प्रेक्षकांनो, इथे ना जो आपला जीवा आहे, जीवाने महाजन काकांचा चंद्रकांत सरपोतदार बनवून एक गव्हर्मेंट ऑफिसर बनवलेला आहे आणि एक गव्हर्मेंट ऑफिसर बनवल्यानंतर त्याला तो आता भास्करच्या ऑफिसमध्ये पाठवणार आहे. आणि तुम्ही जी काही आनंद निवासची प्रॉपर्टी हडप केली, विकत घेतली, त्यावरती गव्हर्मेंटने स्टे आणला आहे आणि तुम्हाला ती प्रॉपर्टी आत्ताच्या आत्ता सोडवावी लागणार आहे, असं काहीसं यांचा प्लॅन असतो. आणि तोच प्लॅन आता इथे जीवा महाजन काकांकडून म्हणजेच चंद्रकांत सरपोतदारांकडून वर्क करून घेणार असतो. खरं तर आता इथे महाजन काका खूप घाबरलेले असतात बरं का, पण जीवा त्यांना म्हणतो अजिबात घाबरायचं नाही आहे, तुम्ही कोण आहात, गव्हर्मेंट ऑफिसर आहात आणि तिथे जाऊन कसे डायलॉग काय बोलायचे हे सगळं तुम्हाला माहिती आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे मी तुम्हाला गाईड करणार आहे. तुम्ही एकटेच नसणार आहेत, तर हे एअरफोन जे आहेत ना ते तुम्ही कानामध्ये घालायचे आहेत, हे कानामध्ये घाला, मी तुमच्यावर वॉच ठेवून आहे, जे जे काही इथे मी बाहेरून बोलेल ते ते तुम्हाला अगदी बिनधास्त आणि विश्वासाने बोलायचे. अरे पण तरीसुद्धा जीवा मला खूप भीती वाटते. अहो तुम्हाला भीती कशाला वाटते, तुम्ही तर गव्हर्मेंट ऑफिसर आहात, मग भीती वाटण्याची काय गरज आहे, अजिबात भीती वगैरे वाटून घेऊ नका, चला घाला हे घाला हे पटकन कानामध्ये, असं म्हणूनच आता इकडे महाजन काकांनी काकांना व्यवस्थित जीवाने तयार केलेलं असतं आणि व्यवस्थित जीवाने तयार केल्यानंतर आता इकडे ते तर घाबरलेले असतातच प्रेक्षकांनो, पण जीवा आता म्हणत असतो तोंडामध्ये मस्त पाणीपुरीचा आस्वाद ठेवा आणि तोंडामध्ये पाणीपुरीचा आस्वाद ठेवल्यानंतर तुम्ही आणखी आणखी खूप जास्त कॉन्फिडन्सने बोलू शकता. अरे हो हो हो, किती किती काय काय बाबा, आता काही खरं नाही, जा तुम्ही मस्त ग्रँड एंट्री मारा.
आता आपण पाहतो की इकडे जीवाने महाजन काकांची व्यवस्थित तयारी करून घेतलेली असते आणि त्यानंतर आता त्या दोघां त्यांना तिकडे आतमध्ये पाठवलेलं असतं. तर आपण पाहतो की इकडे भास्कर आणि त्याचबरोबर राजन इकडे ऑफिसमध्ये असतात आणि राजन आणि भास्कर इथे ऑफिसमध्ये असताना ते दोघे एकमेकांशी बोलत असतात. राजन म्हणत असतो, काय रे ती जीवा आणि नंदिनी काय करणार आहेत? अरे ते काहीच करू शकणार नाहीत, तुला सांगतो. अरे तो त्या विक्रमकडे एवढी सगळी प्रॉपर्टी पडलेला आहे, एवढा पैसा पडलेला आहे, पण हा जीवा त्या विक्रमकडे जाणार नाही मागायला आणि जर गेला तर त्याला सगळा इतिहास सांगावा लागेल आणि तो अजिबात तसं काही करणार नाही. तुला सांगतो ना, काहीही होणार नाही. सात दिवसामध्ये आनंद निवासची जागा आणि ते सगळं काही इथे आपल्याकडेच येणार आहे, असं या दोघांचं बोलणं असतं. आणि तेव्हाच आपल्या महाजन काकांची, सरपोतदार काकांची ग्रँड एंट्री होते. ते आल्याबरोबरच एक डायलॉग मारतात, प्रेक्षकांनो ऐका तो, नाही करता येणार असं म्हटल्यानंतर आता आपण पाहतो की हे दोघे मागे वळून पाहतात, कारण आता जो राजन आहे तो म्हणत असतो, मला त्या जागेवरती माझं लो कॉस्ट हाऊसिंगचं घर उभा करता येणार आहे. आणि तेव्हा आता महा महाजन काका आतमध्ये येतात आणि म्हणतात, त्या जागेवरती साधं तुम्हाला काड्यांचं घरसुद्धा उभा करता येणार नाही. तेव्हाच इकडे आता जीवा म्हणत असतो, वा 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 वा, महाजन काकांनी काय ग्रँड एंट्री मा मारलेली आहे, एकच नंबर. तेव्हा आपण पाहतो की इकडे तुम्ही कोण, मी मी कोण, मी मी कोण हा प्रश्न तुम्ही मला विचारताय, त्यापेक्षा तुम्ही काय करताय ते महत्त्वाचं नाही आहे का? आणि तेव्हा मी माझी ओळख तर करून देणारच आहे, मी गव्हर्मेंट ऑफिसर आहे आणि तुम्हाला माझ्या ह्या बोलण्यावरून ह्याच्यावरून समजलंच असेल आत्तापर्यंत का पूर्ण इन डिटेलमध्ये सगळी काही प्रोसेस दाखवू. I card इकडे जेव्हा म्हणत असतो, आता तो भास्कर टकलू जो आहे ना तुम्हाला I card मागेल, बिनधास्त I card दाखवा. आता ह्या जीवाची कमाल बघा. आता लगेच महाजन काका खिशातला I card काढतात आणि त्या दोघांना दाखवतात आणि त्या दोघांना ही खात्री पटते की हे गव्हर्मेंट ऑफिसरच आहेत म्हणून. आणि तेव्हा आपण पाहतो की आता लगेचच ते कार्ड पाहिल्यानंतर हे खिशामध्ये ठेवतात. आता लगेच राजन म्हणतो, या ना सर या, आपण बसून बोलूया. तेव्हाच आता हे तिघेजणंसुद्धा खाली बसून बोलतात आणि खाली बसून बोलत असताना आता त्याच विषयावरती ह्या तिघांची सुद्धा चर्चा रंगलेली असते. काय आहे ना, राजन म्हणत असतो, ती प्रॉपर्टी ना आता आम्ही विकत घेतलेली आहे, ती प्रॉपर्टी आमची आहे. अ तेव्हाच आता इकडे जीवा गाईड करत असतो, तो म्हणत असतो, आता त्या टकलूचं तोंड बंद करा जरा, त्याला सांगा ही प्रॉपर्टी तुमची आहे नाही होती. तेव्हा आता लगेच इकडे ते बोलायला सुरुवात करतात. ते म्हणत असतात, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जी काही इथे प्रॉपर्टी आहे ना ती प्रॉपर्टी तुमची होती, आत्ता नाही आहे. ती प्रॉपर्टी आता गव्हर्मेंट हॉस्पिटलसाठी इथे घेण्यात आलेली आहे, त्यामुळे ती त्या प्रॉपर्टीवर स्टे आणलेला आहे आणि तुम्हाला ती प्रॉपर्टी इथे सोडून द्यावी लागणार आहे, असं इकडे आता ते बोलत असतात.
हो पण तुम्ही असं कसं करू शकता, प्लीज असं नका करू, कोण आहे मी? आणि तेव्हा ओ राजन सरपोतदार, तुम्हाला माझं I card दाखवलेलं पुरेसं आहे का आणखी काही माझी कर्तबगारी दाखव? तेव्हा इकडे जीवा म्हणत असतो, अहो अहो तुम्ही काय करताय, तुमचा अचानक एवढा कॉन्फिडन्स कसा काय वाढला? तेव्हा आता लगेच इकडे महाजन म्हणत असतात, हो कोण आहे मी? त्यावर आता भास्कर म्हणत असतो, काय म्हणालात तुम्ही? तर इकडे मात्र जीवा तोंडाला हात लावूनच बसलेला असतो, कारण प्रेक्षकांनो आता बहुतेक ह्यांची पोलखोल होती की काय असंच दाखवण्यात आलेलं आहे. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे. तर प्रेक्षकांनो, काल तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स आल्या, आवाज खराब झाला, याव झालंय त्याव झालंय, तुम्ही झोपेतून उठला, तर असं काही नाही प्रेक्षकांनो, घसा थोडासा खराब झाला होता, इन्फेक्शन झालं होतं, पण आत्ता थोडंसं बरं आहे. तर प्लीज असं काही नाही आहे, तुम्ही समजून घेतलं, एपिसोड पाहिला त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. असंच प्रेम देत राहा. तर उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत तिघी सासू सुना मस्त डायनिंग टेबलवर बसलेल्या असतात. दिवाळी येणार आहे आणि दिवाळीचा फराळ तुम्हाला बनवायचा आहे असं मानिनी म्हणते. दिवाळीच्या फराळामधून तुमचं तुमच्या नवऱ्यावर असलेलं प्रेम तुम्ही दाखवू शकता की नाही असं सुद्धा आता इकडे त्या बोलत असतात. तर आता आपण पाहतो की इकडे हे सगळं प्लॅन बहुतेक फ्लॉप होतोय आणि त्यावर लगेचच आता इकडे राजन आणि भास्कर म्हणत असतात, काही जरी झालं तरीसुद्धा उद्या त्या जागेची बोली लागलीच पाहिजे, उद्या आपण फायनल बोली लावणार आहोत. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता नेहमीच आपली ही दुसरी एक भोरी मांजर म्हणजेच रम्या मांजर इकडे पार्थच्या मागे पुढे करत असते. पार्थसाठी कॉफी घेऊन आलेली असते. काव्या तिथे येते आणि म्हणत असते, तू इथे माझ्या खोलीत काय करत आहेस? तेव्हा ती म्हणते, फक्त गळ्यामध्ये पार्थच्या नावाचं मंगळसूत्र घातल्याने तू त्याची बायको होत नाहीयेस आणि त्याला काय हवंय काय नको ह्या गोष्टीसुद्धा पाहायला हव्यात ना. तेव्हा आता काव्या तिला म्हणत असते, आत्ताच्या आत्ता माझ्या खोलीतून चालती हो आणि तो कॉफीचा मग घेऊन चालती हो. पण रम्या मात्र हलत नाही. तेव्हा काव्या स्वतः तो कॉफीचा मग हातामध्ये घेते आणि तिच्या हातामध्ये ठेवते आणि म्हणत असते, हा कॉफीचा मगसुद्धा घेऊन जायचं. त्याचं काय आहे ना इथे रम्या तुला नाही माहिती, इथे देशमुखांच्या इथे देशमुखांच्या नावाचं मी गळ्यामध्ये मंगळसूत्र घातले, देशमुखांनी माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातले असं कळलं तुला? आणि मी बायको आहे त्यांची, त्यामुळे बायकोची कर्तव्य काय आहेत काय नाही हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे इथे इथून पुढे पार्थ देशमुखांच्या जवळ येण्याचा तू प्रयत्नसुद्धा करायचा नाहीस. ही कॉफी घे आणि चालती हो माझ्या खोलीतून, असं म्हणूनच सरळ सरळ आता इकडे काव्याने रम्याची हकलपट्टी केलेली असते आणि बायकोगिरी दाखवलेली असते. आपला पार्थचं मन काय उडू उडूच झालेलं असतं. तर पाहत राहा, lagnanantar hoilach prem. भेटूयात उद्याच्या भागामध्ये. तो.